नव्हतं भगवान बाबापासून. आणि मग काही लोकांनी जातीयवादाचं विष त्याच्यात पेरलं गेलं. हा, बरोबर आहे का? आणि विष पेरलं गेलं आणि जे बाबाची सेवा करायला नारायणगडावर होते त्यांनीच बाबाच्या उशाला साडी चोळी आणून ठेवली. लक्षात आलं नाही? हा, साडी चोळी आणून ठेवली. आणि साडी चोळी आणून ठेवल्याच्या नंतर सकाळी बाबाला उठवायला पुन्हा हेच गेले, बाबा उठा उठा, सकाळ झाली उठा. आणि बाबा ती घडी घालायला घोंगडीत, नाही नाही आम्ही आहेत ना म्हणले, आम्ही आहेत बाबा तुमची सेवा करायला. घोंगडी उचलली की खाली साडी चोळी. हार म्हणले हे कशाचा साधू, असला कुठं साधू असतो काय? साडी चोळी ह्याच्या उशाला. आणि भगवान बाबा आळ घेतला. ऐका, आणि आता भगवान बाबा आळ घेतला. बाबांनी विचार केला की आता गड सोडायची वेळ आलेली दिसते, बरोबर आहे का नाही? त्या अर्थी असे आळ यायला लागले, त्या अर्थी आता गड सोडावा लागतोय. भगवान बाबा नारायणगड सोडायले, ऐका. आणि नारायणगड सोडत असताना घोडी सुद्धा ढसा ढसा रडली. ज्या झाडाखाली बाबा ज्ञानेश्वरीचं पारायण करायचे ते झाड सुद्धा उलटून पडलं गेलं, असा इतिहास बघायला मिळतो. उलटून पडलं आणि भगवान बाबा खाली आले. पकाल डोह नावाचा डोह आहे, त्या डोहाच्या ठिकाणी आले. ज्या इंद्रियामुळं आपल्यावर आळ आला, बाबांनी त्या इंद्रियाचा छेद केला. आणि ज्या ठिकाणी छेद केला त्या ठिकाणी महाराज तुळशी उगवल्या गेल्या.
तुळसी उगावल्या रक्त सांडिले जेथे धावून आले देव, दिले अभय तेथे आरती भगवान बाबा, आरती भगवान बाबा, चिदानंदाचा गावा,
अहो इंद्रियाचा छेद केला, तुळशी उगवल्या, रक्त सांडिले जेथे, धावोनी आले देव दिले अभय तेथे आरती भगवान बाबा. बरोबर आहे का नाही? इंद्रियाचा छेद, रक्त सांडलं शरीराचं तर तुळशी उगवल्या. तुळशी आपलं बोट कापून बघा बरं, काँग्रेस बी उगवायचं नाही, अजिबात नाही महाराज, आपला तेवढा अधिकारच नाही ना. लक्षात यायला लागलंय का नाही? हा भगवान बाबाचा अधिकार. आणि तिथून भगवान बाबांनी खरवंडी गाठली. कोणती गाठली? खरवंडी. बाबा खरवंडीला दोनच दिवस थांबणार होते पाटलाकडे, आणि मुक्काम करून बाबाच्या डोक्यात होतं काशीला जायचं. कुठं जायचं? हरिद्वार, ऋषिकेश, काशी, तिकडे जायचं आणि तिकडं जायचं आणि तिकडं आपलं आयुष्य घालायचं. लक्षात यायला लागलंय का माझं बोलणं? पुन्हा माघारी यायचं नाही. पण त्या खरवंडीतल्या लोकांनी सांगितलं, बाबा असं करू नका बाबा, आम्ही तुमच्याकडे बघून परमार्थात आलेलो माणसं आहेत बाबा. मग अशी गप्पा मारीत बसल्याच्या नंतर इकडे बघा, नाही मला इथं पाटील नको वाटायला लागले, आता मग इकडं महाराष्ट्रात नकोच, असं बघत बघत वरी लक्ष गेलं, डोंगराकडे लक्ष गेलं आणि पांढरे दगड दिसले दोन चार. हा म्हणले पाटील ती काय हो पांढरे दगडे? बाजीराव पाटील त्यांचं नाव. म्हणले बाजीराव पाटील ती काय हो? हा म्हणले बाबा ती धुम्यागड आहे. कोणता गड आहे? धुम्यागड. म्हणले धुम्यागड काय? म्हणले धुम्यागडच म्हणा.
बरेच दिवस जुने लोक भगवानगडाला धुम्यागड म्हणत आले. म्हणले ती धुम्यागड आहे. म्हणले काय? म्हणले महान संत धौम्य ऋषी नावाचे ऋषी होऊन गेले, मग ती धौम्य ऋषीची समाधी तिथे, त्याच्यामुळे त्याला धुम्यागड, थोडक्यात धौम्यगड असं नाव त्याचं. पण अपभ्रंश आपल्या समाजाला सामान्य लोकांना येत नसल्यामुळे धुम्यागड. हा म्हणले आपल्याला दर्शनाला जायचे, आणि चला म्हणले, आणि गेले ना बाबा दर्शनाला. आणि काय मनात आलं, म्हणले पाटील आपल्याला इथंच गड बांधायचा आहे. कळायला लागले का नाही? हा, ऐश्वर्य संपन्न संत, पण बाबा तिथंच राहिले. म्हणून ती समाधी अजून सुद्धा छोटी समाधी बघा, पलीकडून बघितली असेल तर तुम्ही, म्हणजे हा पलीकडून भगवान बा गडाचं ते बाबा राहते ते शास्त्रीजी, इकडून भगवान गड मधीच आहे बघा ती, लक्षात यायला लागलंय का? हा, चिरबंदीमध्ये ती धुम्या ऋषीची समाधी. आणि पलीकडं बाबा राहण्याचं ठिकाण म्हणजे आता शास्त्रीजी जिथं राहतात का नाही त्या बंगल्यात, तिथं बाबाचे वस्त्र वगैरे ठेवलेले आहेत बघा. त्याच्या पुढं गेलं की एक चिरबंदी थोडीशी खोली बांधली, त्याच्यावर ज्ञानेश्वरी विद्यापीठ नाव आहे बघा, आहे का नाही? ती बाबाची राहण्याची जागा, भगवान बाबाची. बाबा त्याच्यात राहायचे. आणि तसले बाबा, एवढ्या ऐश्वर्यातले बाबा, पण बाबाने तिथं दगड टाकला, त्याच्यावर आंघोळ करायचे, उघडा अंग, बाबाने आंघोळीला पाणी इकडून तिकडून वैरण सरपण गोळा करायचं आणि बाबाला पाणी तापून आंघोळ घालायचे. हळूहळू हळूहळू खालच्या लोकांनी कुणी दगड, कुणी चिरे, कुणी काय आणून आणून ते त्या ठिकाणी मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणी भगवानगड उभा राहिला. बरेच दिवस त्याला धुम्यागड म्हणायचे. यशवंतराव चव्हाण ज्या वेळेला पुढचं मंदिर आहे ते पुढचं, त्या मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आले आणि त्या यशवंतराव चव्हाणांनी त्याचं नामांतर केलं, हा धुम्यागड नाही तर हा साक्षात भगवान बाबाचा गड आहे, म्हणून त्याला नाव भगवान गड असं दिलं. लक्षात आलं का नाही माझं बोलून? त्याला भगवान गड असं नाव दिलं. आणि महाराज आता स-, ते समाधीचं काही त्यांच्या ते पुढचं सांगायला नको, कारण ते पुण्यतिथीला सांगितलं जातं, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीनं बाबांनी समाजामध्ये त्या ठिकाणी स्वतःचा विचार केला नाही, प्रपंचाचा विचार केला नाही, भगवान बाबांनी संपूर्ण जीवन समाजासाठी खर्च केलं. देखे प्राप्तार्थ जरी झाले, निष्कामता पावले, तयाही कर्तव्याशी उरले लोका लागी. मग लोकांसाठी बाबा जीवन जगले. बाबाचा अवतारच फक्त लोकांचं कल्याण करण्यासाठी नाही, नाही, भगवान बाबा सारखे संत हे जगत उद्धारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यामुळं देव आणि संत दुजा नाही भाव. साक्षात भगवान बाबा सारखे संत हे साक्षात ब्रह्ममूर्ती आहेत. अभंगाच्या पहिल्या चरणात
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी
वा, श्रीराम महाराजसाठी.